छान कविता आहे की तुझी तुलाच पुरी करायची, तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, तुझी तुलाच पुरी करायची, हौस आकाशी उंच उडायची, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर. आला जरी करी कठीण क्षण तू खंबीर उभा तू राहायचं, तरी खंबीर उभा तू राहायचं, हटायचं नाही गड्या लढायचं, पुढं पुढं तू चालत जायचं, पुढं पुढं तू चालत जायचं. आई बापाच, आई बापाच्या पायाशी डोकं, आई बापाच्या पायाशी डोकं, मग जगाशी रा रोख ठोक. आई बापाच्या पायाशी डोकं, मग जगाशी रा रोख ठोक. दुनिया झुकून दुनिया वाकून, दुनिया झुकून दुनिया वाकून, तुला सलाम करणार हायर, तुला उचलून घेणार हायर, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार हायर, दुनिया डोक्यावर घेणार हायर, तुला उचलून घेणार higher. Thank you so much. ही दुनिया तुम्हाला डोक्यावर पण घेईल, तुम्हाला सलाम पण करील, पण केव्हा? जेव्हा तुम्ही निस्वार्थ पद्धतीने, प्रामाणिक पद्धतीने चांगलं काम करणार. कुठलंही कार्य करा, काहीही करा, पण इतकं छान करा, इतक्या श्रद्धेने, इतक्या नम्रतेने, इतक्या आपुलकीने, इतक्या प्रेमाने करा की दुनिया नक्कीच तुम्हाला डोक्यावरती घेईल आणि तुम्हाला उचलून घेईल. आज तुम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी माझं छान पद्धतीने दोन अडीच तास माझं व्याख्यान ऐकलं.